नमस्कार मित्रांनो मित्रांनो P M kisan योजनेमध्ये मोबाईल नंबरबाबत एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तुम्हाला सध्या जो तुम्ही मोबाईल नंबर दिलेला आहे Pm kisan योजनेचा फॉर्म भरताना, त्याच्यामध्ये जर तुम्हाला बदल करायचा असेल, दुसरा मोबाईल नंबर द्यायचा असेल तर तुम्ही तो देऊ शकता आणि त्याची तारीख ही एकतीस ऑगस्ट आहे. म्हणजे तुम्हाला एकतीस ऑगस्टच्या आधी तो बदल करून घ्यावा लागेल, त्याच्यानंतर तुम्ही तो करू शकणार नाहीत. तुमचा तुमचा मोबाईल नंबर काही बंद पडला असेल किंवा तुम्हाला काही कारणामुळे तुम्हाला तो बदल करून घ्यायचा आहे तर एकतीस ऑगस्टच्या आधी आधी तो करून घ्या. तो ऑप्शन तुम्हाला आता अवेलेबल आहे आणि तो बदल करणं खूप सोपं आहे, ते फक्त दोन मिनिटाचं काम आहे, ते तुम्ही करू शकता. आता आपण बघूयात ते मोबाईल नंबर कसा बदल करायचा ते. मित्रांनो, तुम्हाला यायचं आहे P M Kisan dot government dot in या वेबसाईटला. वेबसाईटला आल्यानंतर तुम्ही खाली बघा, ते अपडेट मोबाईल नंबरचा तुम्हाला इथे ऑप्शन दिसत आहे. त्याच्यावर गेल्यानंतर तुम्ही इथे बघा, तुमचा अपडेट मोबाईल नंबर तुम्हाला करायचा आहे, त्यासाठी दोन ऑप्शन दिले आहेत. रजिस्ट्रेशन नंबरने करू शकता किंवा आधार नंबरने करू शकता. तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर असेल तर तो तुम्ही ते टाकून ते करू शकता, किंवा तुमच्याकडे रजिस्ट्रेशन, आता इथे जर रजिस्ट्रेशन नंबर आहे तुमच्याकडे तर तो तुम्ही ते टाका, त्याने तुम्ही करू शकता. किंवा तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर नसेल, आधार नंबर असेल तर तुम्ही तुमचा आधार नंबर सुद्धा वापर करू शकता याच्यासाठी. तर आधार नंबरने तुम्ही बघा, आता आधार नंबरने तुम्हाला करायचं असेल तर काय करू शकता, तर आधार नंबरने तुम्हाला करण्यासाठी तुम्हाला खाली आता इथे आधार नंबर टाकण्याचा ऑप्शन दिलेला आहे, तर तुम्ही ते आधार नंबर टाका. आधार नंबर इथे तुम्ही टाकून घ्या. टाकून घेतल्यानंतर खाली जर बघितलं तर कॅप्चा, तर कॅप्चा म्हणजे जे इथे जे लेटर दिलेले आहे ते लेटर जे आहे ते तुम्हाला इथे टाकायचे. कॅप्चा टाकल्यानंतर खाली बघा ऑप्शन दिलेलं आहे गेट आधार ओटीपी. आता गेट आधार ओटीपी तुम्ही इथे टाकल्यानंतर तुमच्या त्या आधार नंबरला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावरच हा ओटीपी येणार आहे. आधार नंबरला मोबाईल जो लिंक असेल त्याच्यावरच. इथे ओके करायचं. ओके करून झाल्यानंतर तुम्ही बघा तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरला तुमचा ओटीपी येणार आहे. ओके केल्यानंतर तुम्हाला इथे खाली ओटीपी टाकण्याचं ऑप्शन दिलेलं आहे त्यांनी. जो तुमच्या आधार नंबरला जो मोबाईल लिंक असेल त्याच्यावरचा ओटीपी, त्याच्यावर तुम्ही तो ओटीपी टाकून घ्यायचा. तो ओटीपी इथे टाका. टाकल्यानंतर व्हेरीफाय ओटीपीवर क्लिक करायचं. व्हेरीफाय ओटीपीवर क्लिक केल्यानंतर ओटीपी बरोबर असेल तुमचा ओटीपी व्हेरीफाय होणार आहे. आता ओके क्लिक करायचं. ओटीपी ओके क्लिक केल्यानंतर तुमचे सगळे डिटेल्स इथे येणार आहेत. नोंदणी करताना तुम्ही जे तुमचं नाव आहे, तुमचं मोबाईल नंबर ऑलरेडी काय होता, तुमचा पत्ता वगैरे जे जे माहिती तुम्ही दिली होती Pm kisan नोंदणी करताना ती सगळी इथे येणार आहे. आता इथे जर तुम्ही थोडं खाली गेलात, खाली गेल्यानंतर तुम्हाला इथे त्यांनी काय ऑप्शन दिलंय, नवीन मोबाईल नंबर टाकण्यासाठी त्यांनी इथे ऑप्शन दिलंय एंटर न्यू मोबाईल नंबर. आता हे एंटर न्यू मोबाईल नंबर तुम्ही बघा इथे ऑप्शन दिलेला आहे. इथे तुम्हाला आता तुमचा नवीन मोबाईल नंबर म्हणजे तुम्हाला जो पण नवीन नंबर इथे अपडेट करायचा आहे, त्यात बदल करायचा आहे, तो मोबाईल नंबर तुम्ही इथे टाकू शकता. आता इथे मोबाईल नंबर तुम्ही टाकून घ्यायचा. तो मोबाईल नंबर इथे टाकल्यानंतर काय करायचं तुम्ही बघा, आता मोबाईल नंबर आपण टाकून घेऊ. टाकल्यानंतर तुम्हाला काय करायचं, परत तुम्हाला एक गेट ओटीपीचं बटन आहे खाली, गेट ओटीपी. गेट ओटीपी म्हणजे काय, त्या मोबाईल नंबरवर तुम्हाला एक आता ओटीपी पाठवला जाईल. तर तुम्ही गेट ओटीपीवर क्लिक करा, तो मोबाईल नंबरला ओटीपी आला तो टाकून घ्या. व्हेरीफाय ओटीपीवर क्लिक करा. व्हेरीफाय ओटीपीवर क्लिक करून झाल्यानंतर मग खाली शेवटी तुम्हाला काय करायचं, क्लिक फॉर अपडेट. म्हणजे शेवटी फायनली शेवटी तुम्हाला ते अपडेट करून घेण्यासाठी क्लिक फॉर अपडेटवर क्लिक करायचं. तुम्ही क्लिक फॉर अपडेटवर क्लिक केलं तर मोबाईल नंबर सक्सेसफुली अपडेटेड हा मेसेज येणार आहे. म्हणजे तुमचा मोबाईल नंबर अपडेट होणार आहे, मेसेज इथे येणार आहे. ओके क्लिक करायचं. अशा पद्धतीने तुम्ही तुमचा मोबाईल नंबर आता अपडेट करू शकता.